हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, रात्रीचे वाजलेले आहेत, किती वाजलेत? सॉरी, हे बघा. तर माझ्या सगळीकडे रोज दिसतील माझ्या फोनला. तर मी काय बोलत होते, <laughs> मेहंदी दे. अरे यार, बेडशीटला लागली का? तर मी काय बोलत होते बघा, आता संक्रांतीची तयारी चालू आहे आणि सगळ्यांच्या घरी असं सगळ्यांच्या बायको कोण मेहंदी काढत असेल तर मी बघा अशी मस्त साधी सिंपल मेहंदी काढली. फोनला लागली. 11:30 वाजता मी ब्लॉग स्टार्ट <laughs> केलाय आज. तर म्हटलं हा जुना दोन्ही माझ्याकडे दोन फोन आहेत ना, तर दोन्ही फोनमध्ये, तर हे बघू शकता माझ्या फोनमध्ये सगळे वॉलपेपर असतात, रोजचेच आहेत. तर मी काय बोलत होते बघा, रात्रीच्या वाजलेत 11:30 आणि मी मेहंदी काढत बसले. आहो गेलेत कामाला आणि मी काढते मेहंदी. आहोची नाईट असती, मग आमचं काही काम नसतं. <laughs> आहो असल्यावर नाही का आम्हाला 11:30ला शांत असतं आमचं घर. आहो नसले की मग हे बघा असे. पण आता बघूया आहोंचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि किती मेहंदी रंगती. तर बघा कशी छान मेहंदी काढली बघा मी, अशी साधी टूथपिकनी. हे बघा, ह्यांनी अशी गोल गोल काढायची आणि काढायची, खूप इझी आहे. यूट्यूबलाच बघितली होती मी, तीच काढते. मला आता तेच आवडते. ती डिझाईन मला एवढी जमत पण नाही आणि मी काढत पण नाही. आता बघा अशी मस्त मेहंदी काढते, काय सांगू तुम्हाला, अशी मस्त मस्त मेहंदी काढून उद्या तुम्हाला सकाळी दाखवते आहोंचं माझ्यावर प्रेम आहे की नाही. पप्पाला फोन कर रे पिलू, तर विचारूया. सायलेन्स हे नको करू स्पीकरवर, कॉपीराईट येतो माझा व्लॉग. तर हे बघा कशी वाटते मेहंदी. आणि हे पर्पलवालंच मला नेल पेंट आवडतं आणि मी हेच लावते, काढते बघा. पर्पलवालीच मला खूप आवडते आणि उद्याच्याला बिलकुल टाइम नाही भेटणार म्हणून आजच थांब, मी हाताला लावते मग तुला पाहायला. तर माझ्या पिल्लूला आहे ना खूप मला सजवायला आवडतं.
हॅलो, झोपलेला? हा मग झोप, ठीक आहे.
बरं वाटतंय का विचार कर.
बरे वाटतंय का? मग या घरी. हा हा ठीक आहे.
पप्पाला उलटी झाली ती आणि डोकं दुखते, एकटेच आहेत बोलले.
कामावर एकटेच आहेत वाटतं, ड्युटीवर येतो नाईटला. नाईटला पण जातात, डेला पण जातात. खूप मेहनत करतायत मुलींसाठी, पण काही पुरतच नाही माहिती आहे का. खाणं पिणं एवढं आहे आमचं, असं काय माहिती, एवढं काम करून जाऊन द्या त्यांना. आता उद्या बोलणार होते पण त्यांनी नाईटवर येत कामावर. मुलगीचं बघा किती प्रेम आहे हे बघा, असं मस्त नेलपेंट पण लावून दिली, मेहंदी पण लावली, आता हे पण लावणार मी.
मी लावणार आहे.
हा धर लाव. माझ्या पोरीला मला लय मेहंदी लावूशी वाटतं, व्यवस्थित लावा. कसं वाटते मेहंदी आणि नेलपेंट पण कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आजसाठी एवढंच. तर माझी मेहंदी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आता मस्त असं झोपतो आणि सारखं आता माझ्या मेहंदीवर नाही का माझं लक्ष राहील. आणि मी आहोचं नाव दरवेळेस टाकते हा मेहंदीत.
झोपायचं.
व्यवस्थित नाही लागलं पिलू, व्यवस्थित लाव. तर हे बघा आहोंचं नाव जी टाकलंय त्याच्यामध्ये उलट दिसत असन, तर दरवेळेस मी आहोंचं नाव माझ्या हातावर टाकत असते. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो उद्याच्याला मस्त अशी छान छान तयार होणार, बांगड्या वगैरे काढणार.
बांगड्या नाही घातले तू?
आहेत ना खूप सारे. तर चला मी सणासुदीलाच बांगड्या घालते, पण भारी हाताला नको मला, ह्या हाताला नाही आवडत. तर चलो आज के लिए इतना ही. बंद कर बाबा कॅमेराचं.